हे किती अकाउंट सील केलेत पहिलं आणि त्याच्यात पैसे किती आहेत ह्याची काहीच माहिती आपल्याकडे येत नाही. हे जर एक्स्टॉर्शन असेल, जे सरकार मान्य करतंय, एफ आय आर सांगतंय की त्याच्यात एक्स्टॉर्शन आहे, तर जर एक्स्टॉर्शन झालं असेल तर ईडी का ह्याच्यात लागत नाहीये? एक्स्टॉर्शन ऐकीव गोष्टींवर. आणि दोन दीड दोन महिन्याने मी बारामती लोकसभा मतदारसंघातल्या डिपार्टमेंट वाईज रिव्ह्यू घेते. त्याप्रमाणे आज इरिगेशन, रस्ते सुरक्षा, ट्रॅफिक, क्राईम, रस्त्यांची डेव्हलपमेंट, फॉरेस्ट, एस टी महामंडळ, त्याच्यातले चॅलेंजेस, असे अनेक वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे, एम एस सी बी याचे दिवसभराचा रिव्ह्यू आहे. त्याचबरोबर पी एम सीचा एक वेगळा रिव्ह्यू आहे, त्याच्यामध्ये चौतीस गावांमधल्या विकास निधी, टॅक्सला जो स्टे महाराष्ट्र सरकारने इलेक्शनच्या आधी दिला होता त्याचा स्टॅटस काय, आमची मागणी आहे ते तसंच राहावं, तर काही इलेक्शनचा जुमला नसावा आणि कुठलाही रेट्रोस्पेक्टिव्ह टॅक्स कुणाकडूनही घेऊन घेऊन म्हणजे मागणी करू नये. म्हणजे हा स्टे दिलाय म्हणून रेट्रोस्पेक्टिव्हचा अधिकार सरकारला देत नाही, तर ती पॉलिसी त्याप्रमाणेच पुढे कराची चालावी. अशा आणि आशा आणि अंगणवाडी सेविका ही जी नवीन गावं घेतली त्याच्यामध्ये त्यांचे काही इश्यूज होते, त्यांना गेल्या अनेक दिवसात घेतलं नाही गेलंय. तर आम्हाला आज शब्द दिलाय कॉर्प कमिशनरांनी की आशा आणि अंगणवाडी सेविका ज्या आधी ग्रामीण भागात जिल्हा परिषदकडे होत्या त्यांना पुढच्या पंधरा दिवसाच्या आत इथे घेतलं जाईल. तीन चार महत्वाचे मुद्दे होते, पाणी, प्रदूषण, कचरा मॅनेजमेंट आणि टॅक्स याच्यावर सविस्तर चर्चा झाली आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की धायरी असेल, सिंहगड रोड असेल, तिथला जे सर्व्हिस रोड्स आहेत त्याचं काम तातडीने पूर्ण करून घेतील. पाण्याचे जे प्रश्न आहेत तिथे काही टॅक्सचे इश्यूज आहेत, लोक टॅक्स भरतात पण त्यांना पाणी मिळत नाही अजूनही, त्याच्या काही टाक्यांच्या व्हिजिट्स आम्ही जॉईंटली करू, काही वेगळ्या करू. आणि ज्या वॉर्ड लेवलला ज्या कमिटीज आहेत तिथे ठराविकच तीस लोकांना बोलवलं जातं, ते कदाचित सगळे स्टेक होल्डर्सही नसतील, तर ती बॉडी जास्ती ब्रॉड करून स्थानिक लोकांना त्याच्यात घ्यावं आणि त्याच्यात कुठलाही कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट कुणाचाही नसावा, अशा लोकांना त्या कमिटीला बोलवावं, त्यांचं हिअरिंग घ्यावं, अशा अनेक मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झालेली आहे. तुम्हाला काय विचारायचं?
जिल्हाधिकाऱ्यांची देखील भेट घेतली होती, तिथे कुठल्या मुद्द्यावर?
नाही नाही जिल्हाधिकाऱ्यांकडे हेच नाही, इरिगेशन, रस्ते, वीज, काही कॉन्फ्लिक्ट्स आहेत की नॅशनल हायवेची काही कामं प्रलंबित आहेत, त्याला कलेक्टरांकडून आम्हाला मदत हवी आहे. काही ठिकाणी लँड ॲक्विजिशनचे इश्यूज आहेत, काही ठिकाणी पोल्युशन, प्रचंड प्रदूषण हे बारामती लोकसभा मतदारसंघात वाढतंय, पाण्याचं प्रचंड प्रदूषण आणि हवेचं प्रदूषण, ते कंट्रोल करणं तातडीची गरज आहे. त्याच्यामुळे त्याची आणि इरिगेशन, एकीकडे सरकार म्हणतं पाणी प्रचंड आहे, मग पाणी जर प्रचंड आहे तर सगळ्या उपसा योजना या पूर्ण क्षमतेने का चालत नाही याचा रिव्ह्यू घेतला. आणि फॉरेस्टमुळे जे काही विकास कामं अडकलेली आहेत त्याचाही रिव्ह्यू आम्ही कलेक्टरांकडे घेतला. आणि इथून आता पीडब्ल्यूडीचा रिव्ह्यू आहे, त्याच्यानंतर एमएससीबीचा.
आणि पुण्यामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर आहे. पुणे शहर हे जगामध्ये चौथ्या क्रमांकावर वाहतूक कोंडीमध्ये आहे असं एक निष्कर्ष समोर आलेला आहे.
कारण का प्लॅनिंगच नाहीये ना, मल्टिपल कामं एकाच वेळेस काढली जातात, सर्व्हिस रोड वेळेवर होत नाहीत आणि ज्या पद्धतीने या भागाचा लोकसंख्या पुण्याची वाढते, म्हणजे बिल्डिंग्स मोठ्या होत आहेत पण त्याला जे सपोर्ट सिस्टम इन्फ्रास्ट्रक्चरचे पाहिजे ते पूर्णपणे अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाने पुण्याचं कोलॅप्स झालेलं आपल्याला सगळ्यांनाच दिसतंय, आपण जगतोय ते लोक. आपण म्हणजे मी लोकप्रतिनिधी म्हणून किंवा विरोधी म्हणून टीका करत नाही, नागरिक म्हणून पण आपल्या सगळ्यांचा अनुभव काही वेगळा नाही.
आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये Walmik Karad यांनी तिथल्या काही शेतकऱ्यांना सुद्धा फसवलेला आहे हार्वेस्टर प्रकरणामध्ये. त्या शेतकऱ्यांनी अजितदादांकडे तक्रार केली होती, पण दादांनी काय फारसं गांभीर्याने घेतलं नाही असं आता त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तुमच्या मतदारसंघात
मी आजही आज दुपारी कबड्डीचा मोठा कार्यक्रम आहे बारामतीला सहा वाजता, तिकडे मी जाणार आहे आणि ते झाल्यानंतर किंवा उद्या कृषकचा जो कार्यक्रम आहे या दोन्ही कार्यक्रमांसाठी मी बारामतीला जाणार आहे. तेव्हा मी या सगळ्या शेतकऱ्यांनी ज्यांनी हा खूप गंभीर आरोप केलेला आहे आणि त्यांच्यावर जर अन्याय झाला असेल तर सरकारने हे फार गांभीर्याने घ्यावे. मी त्यांची भेट घेऊन त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत, बारामती लोकसभा मतदारसंघातल्या कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय झाला असेल तर त्याचा जो प्रश्न असेल तर मग सरकार दरबारी आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसपर्यंत ते मी पोहोचवायची ही माझी नैतिक जबाबदारी आहे.
दादा पण आहेत संध्याकाळी नाही.
पण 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 तुम्ही पण तुम्ही दादांकडे तुम्ही बोलणार आहात का या विषयावर? कारण की तुम्ही बारामतीत असणार आहात, दादा देखील असणार आहेत, त्या दिवशी तुम्ही बोलाल का दादा?
नाही, मी माननीय मुख्यमंत्र्यांशीच बोलीन, कारण हे डिपार्टमेंट उद्या मला वाटतं पार्ट डिपार्टमेंट कुणाकडे आहे आणि इन्क्वायरी करायला लागेल, ही सगळी कंप्लेन आणि इन्क्वायरी त्याची व्हायला लागेल आणि ती होम मिनिस्ट्रीकडे जाईल आणि होम मिनिस्टर हे मुख्यमंत्री आहेत. त्याच्यामुळे आणि हे टीव्हीवर वारंवार मी अनेक नेत्यांकडून बोललेलं बघते, त्याच्यामुळे जे नेते बोलतायत मग संदीप क्षीरसागर असतील किंवा बाप्पा बोलतायत, त्याच्यानंतर बीजेपीचे सुरेश धस बोलतायत, जितेंद्र आव्हाड बोलतातच आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या लोकांचे ज्या ज्या टीव्हीवर तुमच्या चॅनलवर मी त्यांना लाईव्ह बघते त्यांच्याच थ्रू या सगळ्या अंजलीताई दमानिया त्याच्याबद्दल बोललेल्या आहेत. त्यामुळे अतिशय गंभीर विषयाचा सिरियस करप्शन चार्ज आणि या देशामध्ये जर ज्या कष्ट करणाऱ्या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्यावर जर एवढं मोठं करप्शन जर होत असेल तर अतिशय दुर्दैवी आहे, वेदना देणार आहे, चिंताजनक आहे. आणि हा विषयाला माननीय मुख्यमंत्र्यांची मी घे भेट तातडीने घेणार.
पण ताई पण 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 ताई ताई पण ताई ते दादांच्या पक्षाचे अं, मंत्री आहेत, अं, नेते आहेत आणि ते मंत्री देखील आहेत.
धनंजय मुंडेने पाल Walmik Karad
तुम्ही दादांशी चर्चा करणारच नाही का? थेट तुम्ही सीएम साहेबांच्या अं, कडे करताय.
नाही नाही माझ नाही नाही हा माझ्यासाठी पक्षाचा विषयच नाहीये, हा एक सामाजिक विषय आहे.
तुम्ही एकत्र आहात, दादांच्या कार्यक्रमात जाणार आहात, त्यामुळे दादांशी चर्चा करणार आहात का?
हो, पण कॉम्पिटंट अथॉरिटी कोण आहे? इश्यू कोण आहे? इश्यू कुणाकडे येतो? Competent authority. Competent authority कोण आहे? मी अहो मी सिस्टम प्रमाणे जाते ना.
Walmik Karad
सिस्टम प्रमाणे एखादा जेव्हा गुन्हा येतो तो गुन्हा कुणाला सांगायचा असतो? पोलीस स्टेशन किंवा होम मिनिस्ट्री, राईट? या राज्याचा होम मिनिस्टर कोण आहे? मग कुणाकडे जायला पाहिजे?
पण माझं म्हणणं असं होतं की त्यांच्या बाबतीत ते नेते आहेत तर त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे.
मी हा पक्षाचा विषयच नाही, हा सामाजिक विषय आहे. ह्याच्यात मला राजकारण आणायचंच नाहीये. माझ्यासाठी Walmik Karad हा राजकीय विषय नाहीच आहे. It is a crime. मी कधीही Walmik Karad, बीड आणि परभणीच्या गोष्टींमध्ये कधीही राजकारण आणलेलं नाही आणि आणणारही नाही.
धनंजय
त्याच्यामुळे माझ्यासाठी हा कुठल्या राजकीय पक्षाचा विषयच होत नाही. आणि कॉम्पिटंट अथॉरिटी कोण आहे? कॉम्पिटंट अथॉरिटी ही पोलीस आहे आणि पोलीस खात्याचा मंत्री आहे. पोलीस खात्याचे मंत्री हे माननीय मुख्यमंत्री आहेत. सिंपल.
वाल्मिक कराडवरती काल मकोका अंतर्गत कारवाई झाली. त्यानंतर धनंजय मुंडेंच्या अं, राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून आणखी जोरावर आहे.
विरोधक म्हणजे कोणी कोणी केली आहे?
म्हणजे
सुरेश धसांनी पण केली, सगळ्याच विरोधकांकडून.
ते सुरेश विरोधक.
ओके, माझे त्याच्या आधी काही प्रश्न आहेत. मला सरकारला काही प्रश्न विचारायचे आहेत, कारण हे सगळं अनालिसिस तुमच्या चॅनल, सुरेश धस, संदीप क्षीरसागर, रोहित पवार, त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड, अनेक बाप्पा सोनावणे, अशा अंजलिताई दमानिया, चॅनल्सचे अनेक कॉम्पेअर्स, काही युट्यूब चॅनल्स जे जे इन्फ्लुएन्सर्स आहेत, सगळे अनेक प्रश्न विचारतायत. त्याच्यात माझ्या मनातले काही प्रश्न आहेत, ते काही मी क्रिएट केलेले नाहीत, ते हा सगळा जो डेटा तुमच्या सगळ्यांकडे येतो त्याच्यावर नाहीत. पहिलं मला प्रश्न विचारायचा आहे सरकारला की अकाउंट जे सील केले, हे किती अकाउंट सील केलेत पहिलं आणि त्याच्यात पैसे किती आहेत ह्याची काहीच माहिती आपल्याकडे येत नाही. हे जर एक्स्टॉर्शन असेल, जे सरकार मान्य करतंय, एफ आय आर सांगतंय की त्याच्यात एक्स्टॉर्शन आहे, तर जर एक्स्टॉर्शन झालं असेल तर ईडी का ह्याच्यात लागत नाहीये? एक्स्टॉर्शन ऐकीव गोष्टींवर अनिल देशमुख साहेब, संजय राऊत साहेब, नवाब मलिक आणि भुजबळ साहेब, किती लोकांची तुम्हाला उदाहरणं देऊ? त्यांना पटकन ईडी लावली, एफ आय आर झाले, अटक झाली, सगळं झालं ॲट ॲब्सल्युटली सुपर स्पीड. मग वाल्मिक कराडांच्या केसमध्ये एक्स्टॉर्शनची केस ही मे महिन्यात झाली आहे. आपण आता जानेवारीमध्ये आहोत.
मग एक्स्टॉर्शन मध्ये ईडीचा रोल का येत नाहीये, हा एक अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. विष्णू चाटे नावाचे जे कोणी आहेत ते तुमच्या चॅनलवरच मी पाहते, त्यांचा फोन मिसिंग आहे. असा कसा फोन मिसिंग आहे? त्याचा सीडीआर काढलाय का? काय पोझिशन आहे त्याची? त्याच्यानंतर एक त्याच्यातला ज्याच्यावर खुनाचा आरोप आहे तो अजूनही फरार आहे. फरार आहे म्हणजे कुठे गेला हा माणूस? म्हणजे ज्यांनी खून केलेला आहे ती व्यक्ती फरार आहे, अजून तुम पोलिसांना कशी काही फरार व्यक्ती सापडत नाही? दुसरं अजून पाचवा मुद्दा की व्हॉइस सॅम्पल जे वाल्मिक कराडांचं गेलंय त्याचं सॅम्पलिंग घेऊन पुढे काय त्याचं झालं, सीडीआरचं काय झालं? काल एवढं सगळ्यांना दिसत होतं, काल परळीमध्ये व्हायलन्स झालेला आहे. मग ह्या व्हायलन्स व्हायच्या आधी म्हणजे काल तुम्ही बघितलं असेल देशमुख कुटुंबांच्या लोकांनी आधी.